मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याचा मोठ्या प्रमाणात बालेवाडी स्टेडियम मध्ये लॉन्चिंग झालं. मला आनंद आहे की रक्षाबंधनच्या अगोदर 1 कोटी 4 लाख माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होते. ज्यांचे इकडे जमा नसतील झाले त्यांचे जमा होतील. आणि माझे लाडके भाऊ इकडे आहेत. विरोधक म्हणाले लाडक्या बहिणी घेतल्या, लाडक्या भावाचं काय बोललं, लाडक्या भावांना पण घेणार. आणि लाडक्या भावांना या राज्यात पहिल्यांदा अप्रेंटिसशिप आणि इंटर्नशिप देण्याचा निर्णय आपण घेतला. 6,000, 8,000, 10,000 महिन्याला आपल्या सुशिक्षित बेरोजगार लोकांना मिळणार आहे. आणि आमचे ज्येष्ठ लोक पण दिसतात, ज्येष्ठांना पण वयोश्री योजना आपण केली, त्यांच्या खात्यात पण 3,000 रुपये जाते डायरेक्ट डीबीटी. आणि ज्येष्ठांसाठी देवदर्शन आणि तीर्थदर्शन, मुख्यमंत्री देवदर्शन तीर्थदर्शन योजना पण आपण केली, कारण सर्वसामान्य माणसाला परवडत नाही. मग तेही आपण केलं आणि ते देखील आता सुरू होईल. आणि त्याचा उपयोग नंतर निवडणुकीनंतर विधानसभेच्या विरोधी पक्षाला काम राहणार नाही, मग ते तीर्थदर्शनला तीर्थाटनला पाठवू आपण. हा ना, बरोबर पाठवणार ना त्यांना. आता सगळ्यांनी राम भक्तांनी लक्षात ठेवा, लोकसभेसारखं गाफील राहायचं नाही, एकदम जागृत राहा. आणि म्हणून मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो, खूप खूप शुभेच्छा. प्रभू रामचंद्राचं मोठं शिल्प उभं राहिलंय आणि ते नानांनी उभं केलं, त्याचे सर्व तुम्ही सहकारी आहात. हे मनापासून आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो, मनापासून आपलं अभिनंदन करतो. नानाचं परत एकदा अभिनंदन. नाना तुला धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
साहेब, आपल्याला एकच विनंती करतो की संपूर्ण हडपसर वासियांतर्फे नानांना एकदा आमदार बनवा, कारण आमची एकच इच्छा आहे, सरसेनापती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि आदरणीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांचा कट्टर कार्यकर्ता आहे नाना. माझी आपल्याला विनंती साहेब.
धन्यवाद. आता आपण साहेबांचं स्वागत करावं नानांना विनंती आहे. प्रभू श्रीरामांचं शिल्प या ठिकाणी अतिशय ऐतिहासिक असा क्षण आपण या ठिकाणी अनुभवला. या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं स्वागत नानांना विनंती आहे करायचं आहे. विधान परिषदेचे नवनियुक्त आमदार योगेश अण्णा टिळेकरांचा सन्मान आपण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या ठिकाणी घेणार आहोत. आणि विजयबापू शिवतारे देखील या ठिकाणी माजी राज्यमंत्री उपस्थित आहेत. आमदार चेतन तुपे पाटील यांची देखील सन्माननीय उपस्थिती आहे. सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि विधान परिषदेच्या उपसभापती कॅबिनेट मंत्री नीलमताई गोऱ्हे ज्यांचं सातत्यानं मार्गदर्शन लाभलेलं आहे त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत करायचं आहे. आणि वैभव जीवनबापू शेवाळे या ठिकाणी पेंटिंग देणार आहे. शिंदे साहेबांचं अतिशय सुंदर असं पेंटिंग आणलंय या कार्यकर्त्यांना समर्थकानं, ते पेंटिंग देखील स्वीकारावं अशी विनंती आहे. तातडीनं सन्मान सत्कार उरकून घ्या. गेटवरती त्या ठिकाणी सत्काराचं साहित्य आहे, तातडीने द्या. अमितजी, अभिदादा. आणि ऐतिहासिक असा क्षण जय श्रीराम डॉक्टर प्रमोददादा भानगिरे यांनी साहेब पेंटिंग या पेंटिंग वैभव शेवाळे या युवा कार्यकर्त्यांनी पेंटिंग आणले तुम्हाला द्यायला. साहेब तुमचा स्केच काढलेला आहे, अतिशय सुंदर आहे. डीजे थांब जरा, गाणं लावू नको. आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून शेकडो कोटी रुपयांचा निधी पुणे शहरामध्ये हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये नानांनी खेचून आणला आणि सगळीकडे विकास कामांची गंगा सर्वसामान्यांच्या नावाची पोहोचवण्याचा प्रयत्न शिवसेनेचा हा निष्ठावंत शिलेदार शिंदे साहेबांचा कडवा समर्थक श्रीराम भक्त प्रमोददादा भानगिरे अहोरात्र काम करून या ठिकाणी पूर्ण करतो आहे. शिवभक्त धोबक ज्यांनी नाण्यांपासून शिवलिंग तयार केलेलं आहे त्यांना चांदीची गदा द्यायची साहेबांच्या शुभ हस्ते. कोकणवासीय या ठिकाणी आलेले आहेत सत्कार करण्याकरता. PMPL चे कामगार बंधू देखील उपस्थित आहेत, त्यांना देखील पुढे घ्यायचं आहे. एक ऐतिहासिक असा पवित्र भाग्याचा दिवस तुम्हाला सर्वांकरता महाराष्ट्राला विकासाच्या दिशेनं खंबीरपणानं घेऊन जाणारा नेतृत्व, हिंदुत्व जपणारा हिंदुत्व सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा तेजस्वी हिंदुत्ववादी विचार काळजात ठेवून महाराष्ट्राच्या कल्याणाकरता भल्याकरता अहोरात्र झटणारा लोकनेता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या रूपात आपल्याला लाभलेला आहे. आणि हाच कामाचा वसा, हाच वारसा समोर ठेवून, खांद्यावर ठेवून प्रमोददादा भानगिरे आपल्या हडपसर मतदारसंघामध्ये, पुणे शहरामध्ये प्रभाग 26 मध्ये मोठ्या जोमानं काम करत आहेत. आणि हजारो श्रीराम भक्तांचं हे स्वप्न आज या ठिकाणी साकार झालं. श्रीराम चौक अंडेवाडी प्रभाग 26 हडपसर या ठिकाणी देशातील पहिलं भव्य, ऐतिहासिक, प्रेरणादायी, तेजस्वी असं प्रभू श्रीरामचंद्रांचं शिल्प या ठिकाणी उभारलं गेलं. त्याचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आपण सर्व श्रीराम भक्तांनी मोठ्या संख्येनं आणि एवढ्या पावसामध्ये देखील हजारो श्रीराम भक्त या ठिकाणी 4 तासापासून उपस्थित राहिलं. ही खरी श्रीराम भक्ती. तुम्हा सर्वांच्या मस्तकावरती प्रभू श्रीरामचंद्राचा आशीर्वाद आहे. आणि वरून देखील आज प्रसन्न झाला. एक जोरदार असं विजय गाणं लाव प्रभू श्रीरामचंद्राचं. सर्वांनी हात उठावे.
शेजारी मंडपात प्रसाद वाटप होणार आहे, तेव्हा आलेल्या सर्व श्रीराम भाविकांना विनंती आहे की प्रत्येकानं जाताना प्रभू श्रीरामांचा कृपाशीर्वाद महाप्रसाद या ठिकाणी घेऊन जायचा आहे. एक जबरदस्त असा ऐतिहासिक सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. पावसानं, मुसळधार पावसानं थैमान घातलं, पण श्रीराम भक्त अडले नाही आणि प्रभू श्रीरामचंद्रांच्या आशीर्वादानं हा कार्यक्रम मोठ्या दिमाखामध्ये संपन्न झालेला आहे. मुसळधार पाऊस देखील श्रीराम भक्तांचा जल्लोष थांबू शकला नाही. तुम्हा सर्वांचं श्रीरामचंद्र यांच्या चरणी असलेली भक्ती आणि नानांवर असलेला प्रेम आजच्या या कार्यक्रमात सिद्ध झालेला आहे. तेव्हा सर्वांना विनंती की जाताना आपल्याला प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये. मोठ्या दिमाखामध्ये साऊंड चालू करा, साऊंड. श्रीरामाचा गाणं लावा एक छानपैकी. प्रभू श्रीरामांचं गाणं लावा.
हो जन्म जन्म की खोज बताए, राम से चल के राम पे आए, प्रेम कोई और न जाने, राम से रूठे राम से माने, राम सिया की करुण कहानी, एक है चंदन एक है पानी. राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम
त्यांना माईक द्या, माईक द्या. तिथं स्क्रीनवरती माईक पाठवलाय, माईक पाठवलाय, माईकवाला माणूस द्या लवकर, माईक द्या. नानांना माईक द्या. आला का माईक त्या ठिकाणी? अहो एक माईक पाठवला तिकडं, कुठे गेला माणूस? त्याला जाऊ द्या वरती, माईकवाला पाठवा.
सगळे वरती गेलेल्या सगळ्यांना विनंती आहे, भक्तांना भक्तांना खाली या, कृपया करून खाली या, गर्दी करू नका वरती.
तो माईकवाला पायऱ्यांवरती त्यांना वर जाऊ द्या. भाऊसाहेब माईक द्या तिकडं वरती. ज्या पद्धतीनं प्रभू श्रीरामचंद्रा करता तुम्ही या ठिकाणी भर पावसात देखील थांबला तुमच्या
सर्वांनी शांतता ठेवा. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम, राजा राम पतित पावन सीताराम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आवाज आवाज आवाज. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आवाज. प्रभू रामचंद्र भगवान की, अयोध्यापती रामचंद्र भगवान की.
जय श्रीराम, जय श्रीराम. आज सर्वजण श्रीराम भक्त तसेच सर्व महिला गेले 5 तास त्या ठिकाणी येऊन त्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल सर्व राम भक्तांचं मनापासून मी सर्वांच्या वतीने त्या ठिकाणी आभार मानतो आणि सर्वांना विनंती करतो की सर्वांना प्रभू श्रीरामाचं दर्शन घेऊ द्या. सर्वांनी स्टेजवर खाली जाऊन एकेकाने दर्शन घेऊया आणि त्यांना सरांना विनंती करतो की ती फक्त श्रीरामाचीच गाणी या ठिकाणी लावली.
जय श्रीराम. सर्वांनी दोन्ही हात वर करून.